गेल्या 2 दिवसापासून पुणे ते मुंबई बाकी लोक प्रचारात दंग असताना आपण मात्र तुमची बहीण म्हणून मी कामात दंग होती शिक्षकांच्याच. 2 दिवसापासून पुणे स्तरावरील तुम्ही सगळ्यांनी पोस्टच्या माध्यमाने बघितलेलं आहे की जे शालार्थ ID गेल्या आधी आपण दिवाळीत सुद्धा बंद होते, त्या मिस्कर मॅडमांकडून आपण त्या मॅडमांना आधी धन्यवाद म्हणून मॅडमांकडून 300 ते 400 शालार्थ ID आपण निकाली काढले. स्वतः बसून राहिली, दिवाळीच्या मुहूर्तावरच तिथे होती आणि नक्कीच न निघणारे शालार्थ ID 300 ते 400 आपण काढले. त्याचप्रमाणे गेल्या 2 महिन्यापासून शालार्थ ID निघत नाहीत, निघत नाहीत. अनेकांनी वेगवेगळे प्रयत्न केले पण तरीही निघत नव्हते. अत्तर साहेबांकडे गेली, साहेबांनी शब्द दिला की ताई मी जे प्रकरण आलेले आहेत ते निकाली काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे त्यांनी 50 ते 60 शालार्थ ID आज त्या पद्धतीने कामाला सुरुवातही केली आणि ते अंतिम टप्प्यात आणलेलं आहे. सूर्यवंशी साहेबांना काल भेटल्यानंतर आदरणीय आपले संचालक यांना आणि आयुक्त साहेबांना भेटल्यानंतर प्रस्तावित वाढीव पदांचं काम असेल, त्यांना मूळ आस्थापनेवर असेल ते काम केलं. फरक बिलांचे, शिक्षकांचे फरक बिलं, मेडिकल बिलं अद्यापही विना अनुदानित असतील, अनुदानित असतील, त्यांचे पगारही काढण्यासाठी थोडीशी अडचण येत होती, पण फरक बिलांसाठी आणि मेडिकल बिलांसाठी त्याच पद्धतीने प्रश्न मांडत संचालकांनी लगेच मान्य केलं की ताई आम्ही एकही बिल ठेवणार नाहीत, तुम्ही येऊन गेलात, आम्ही नक्कीच तुम्ही आम्हाला तुमच्या निवेदनावर द्या, आम्ही नक्कीच प्रश्न सोडवतो आणि त्या पद्धतीने त्यांनी कामही हातात घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण याची हे 2 प्रश्न सोडवत असताना, फरक बिलांचं असताना, प्रस्तावित वाढीव पद असताना, शालार्थ ID असताना हे कामं केलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्या वेळेला मी पटसंख्येच्या बाबतीत राहिलेल्या अघोषित शाळा असतील त्यांच्या बाबतीत किंवा 6 फेब्रुवारी 2023च्या शासन GRनुसार अजूनही अद्याप शिक्षक शिक्षकेतर यांचे शिक्षकेतरचे शालार्थ ID रोस्टरमुळे तपासणी नसल्यामुळे, बंदी असल्यामुळे त्यांच्या ID आजही मिळालेले नाहीत. आणि पटसंख्या एक जरी कमी असेल तर कोणत्याही 3 वर्षापैकी ग्राह्य धरली जायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण 13 सप्टेंबरचा शासन GR काढला होता त्याप्रमाणे जी धरली जात होती तीच धरली जावी म्हणून शासन स्तरावर प्रलंबित आहे आणि शासन स्तरावरून पत्र निघालं तर आम्ही सोडू शकतो अशी ज्या वेळेला मला पुणे स्तरावरून माहिती कळली, संचालक साहेबांनी आयुक्त साहेबांनी सांगितलं, तर मी धडक मुंबईकडे निघाली आणि मुंबईला जाऊन स्वतः आदरणीय आधी सगळ्यात आधी तुषार महाजन साहेबांकडे, उपसचिव साहेबांकडे गेली आणि साहेबांना सांगितलं की साहेब जुनी पेन्शन 5 पूर्वी लागलेले आहेत, त्यांचं अंतिम टप्प्यात काम आहे, त्या 5 पूर्वी लागलेल्या माझ्या शिक्षकांना तरी त्यांचा GR काढून तेवढं तरी काम करावं. आणि साहेबांनी त्याच्यावर दुजोरा देत म्हटलं की नक्कीच साहेब आम्ही अंतिम टप्प्यात आहे आणि नक्कीच त्या परीने प्रयत्न करून तुम्हाला जुनी पेन्शन 5 पूर्वी लागलेल्यांना तरी कुठेतरी न्याय देण्याचं आम्ही काम करणार आहोत. त्याचप्रमाणे 1 डिसेंबरचे शासन GR जो विना अनुदानितकडून अनुदानितकडे जाणारा शासन GR होता, त्याला बंदी घालण्यात आली होती 1 डिसेंबरच्या शासन GR नुसार. ती बंदी आम्ही कोर्टात गेल्यावर सुद्धा शासन कोर्टाने आपल्या बाजूने निकाल दिलेला असताना सुद्धा मान्य होत नव्हती. तर त्यावेळेला मी स्वतः प्रत्येक शिक्षणाधिकारींना, 36 जिल्ह्यातील शिक्षणाधिकारींना फोन करून स्वतः सांगितलं आणि ती माहिती गोळा केली की असे किती शिक्षक आहेत की ते अनेक वर्षापासून विना अनुदानितवर काम करत आहेत आणि त्यांना अनुदानितसाठी त्यांच्या 17च्या आधी प्रस्ताव आहेत. ती माहिती गोळा केली. ती माहिती गोळा करून DYD स्तरावरून पुणे स्तरावर नेली, स्वतः पाठीमागे लागली आणि गेल्या काही महिन्यापासून लागलेली होती आणि ती माहिती मी मंत्रालय स्तरावर घेऊन गेली. हे सगळ्या माझ्या शिक्षकांना, महाराष्ट्रातल्या आणि विभागातल्या शिक्षकांना त्याची जाण आहे, ज्ञात आहे की ताईने याच्यासाठी किती प्रयत्न केले. म्हणून कोणी काहीही म्हटलं तरी तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस तुषार महाजन साहेबांना मी अनेक वेळा पाठपुरावा करत होती, साहेबांनी सांगितलं की ती मंत्री महोदयांकडे आहे, आदरणीय शिक्षण मंत्री महोदयांकडे म्हणजे आपल्या केसरकर साहेबांकडे ती फाईल आहे. हे मला कळल्यानंतर मी पाठपुरावा केला आणि ती फाईल अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. 1 डिसेंबरचा शासन GR रद्द होऊन प्रत्येक माझ्या भावांना विना अनुदानितकडे जाण्याचा मार्ग बराचपैकी मोकळा करून दिलेला आहे. पेन्शनचा मुद्दा झाला होता, ते विना अनुदानितकडून अनुदानितचा प्रश्न मोकळा झाला होता. पण त्याचप्रमाणे सावंत साहेबांकडे जाऊन सावंत साहेबांकडे सुद्धा म्हणजे त्रुटीतल्या शाळा असतील ज्यांना पुढचा टप्पा अगदी क्षुल्लक कारणास्तव त्यांना पुढचा टप्पा मिळालेला नाही किंवा ज्या अजूनही बाकीचे टप्पा वाढसाठी गेल्या अनेक दिवसापासून आझाद मैदानावर बसलेले होते त्यांचं नेमकं काय होणार याच्यासाठी ज्यावेळेस मी आदरणीय आपले सावंत साहेबांकडे गेली त्यावेळेला कळलं की त्रुटीतल्या शाळांचे बऱ्यापैकी फायनल यादी तयार आहे. काही दिवसातच ताई मला निवेदन द्या, काही दिवसात आम्ही त्यांचं पण काम करत आहोत. कोर्टात गेलेले आणि जे कोर्टात गेलेले नाहीत त्यांची पण यादी बऱ्यापैकी तयार आहे, त्यांचंही काम लवकरात लवकर या काही दिवसातच होणार आहे. त्याच पद्धतीने पटसंख्या अभावी एक जरी शेवटच्या वर्गाला पट नसेल तर त्या पटसंख्या अभावी अनेक शाळा आजही वेतनापासून पुढच्या टप्प्यापासून किंवा नव्याने 20% आजही प्रलंबित आहेत, त्यांना पगार मिळाला नाही. 6 फेब्रुवारीला म्हणजे पराजय झाल्यावर सुद्धा शुभांगीताई 2 फेब्रुवारीला पराजय झाल्यावर सुद्धा 6 फेब्रुवारीला आझाद मैदानावर बसली होती. 6 फेब्रुवारी 2023ला शासन GR काढला होता, पण आज तब्बल 13 महिने होऊनही त्या लोकांना पगार नाही म्हणून शासन दरबारी गेली. 4 मुद्दे आपण केले होते शालार्थसाठी, पण बाकीच्या शाळा प्रलंबित होत्या पटसंख्या अभावी, वेगवेगळ्या कारणांअभावी. तर साहेबांकडे जाऊन ती पटसंख्या साहेबांनी सांगितलं आम्ही कॅबिनेट पुढे नोट तयार करतो आणि कॅबिनेट पुढे घेऊन जातो आणि नक्कीच हा प्रश्न सोडवण्यासारखा आहे, तो आम्ही सोडवणारच आहोत. कोणत्याही मागील 3 वर्षाची पटसंख्या धरून त्या शाळा पात्र होणार आहेत. पेन्शनसाठीही तो विषय, पेन्शनचाही विषय आपण घेतलाच. त्यांनीही सांगितलं की आम्ही तो प्रश्न आम्ही तोही, त्यांचंही म्हणणं होतं की महाजन साहेबांना तुम्ही भेटलात, मला भेटलात, नक्कीच तो एक विषय सुटेल. आणि दुसरा विषय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा रोस्टरवर बंदी असल्यामुळे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं रोस्टर तपासून देत नसल्यामुळे ते आजही शालार्थापासून वंचित आहेत. तर त्यांचाही विषय घेतला, निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं आमच्या आत्ता आमच्यासमोर कोणीतरी हा प्रश्न मांडलेला आहे, त्या पद्धतीने आम्ही हाही खाली पत्र देतो. आणि शिक्षकेतरचं रोस्टर जरी तपासलेलं नसेल, पण ते लागताना जर त्यांचं रोस्टर तपासलं असेल तर त्यांना नक्कीच आम्ही शालार्थ ID देण्यासाठी खालच्या स्तरावर सांगतो. शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी किंवा PhD झालेल्या लोकांना, ज्युनियर कॉलेज माध्यमिक शिक्षकांना PhD, net set झालेल्या लोकांना एक इन्क्रीमेंट किंवा दोन इन्क्रीमेंट द्यावेत किंवा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला असेल त्यांना 2016 पूर्वी इन्क्रीमेंट मिळत होते, पण काही कारणास्तव शासनाने फक्त शिक्षकांनाच वेठीस धरून त्यांचं ते जे इन्क्रीमेंट होते ते बंद केलेले होते. तुषार महाजन साहेबांकडे बसून त्यांना सांगितलं की साहेब, हे इन्क्रीमेंट तुम्ही जर ते नेट सेट होत असतील, ते विद्यार्थी हिताचं शिक्षण घेत आहेत, म्हणून माझ्या शिक्षकांना सुद्धा त्याच पद्धतीने इन्क्रीमेंट मिळायला पाहिजे. जे बरेच कागद जमून ते अनेक वर्षाचं प्रलंबित सगळं काम करून त्यांना वाटतं की मला आदर्श शिक्षक पुरस्कार, मी आदर्श काम केलेलं आहे आणि त्यांना एक अजून एक काम करण्याची ऊर्जा मिळते, म्हणून ते आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. तर त्यांना त्याचा लाभ मिळाला, एक इन्क्रीमेंट दोन इन्क्रीमेंट जास्त मिळाले तर नक्कीच आपले शिक्षक त्याच पद्धतीने शिकवतील आणि राज्याच्या आणि भारताच्या हिताचं कार्य करून गुणवत्तेत आपले विद्यार्थी अव्वल आणतील. म्हणून तोही एक विषय घेतला. प्रस्तावित वाढीव पदांचाही विषय मूळ आस्थापनेवर ठेवा, तुमच्याशी माझं त्याविषयी बोलणं झालेलं आहे. असे अनेक विषय पुढील टप्पा हे कालच्या ह्याच्यावर जाऊन सगळे म्हणतात आम्ही केलं, येणे केलं, तेने केलं. मला श्रेयवादात जायचं नाही. माझ्या सगळ्या विभागाच्या शिक्षकांना, बहिणींना, भावांना माहिती आहे की शुभांगीताई जर आधीच ह्या विषय झाला असता तर शुभांगीताईची जायची गरजसुद्धा आली नसती. तुम्ही आधीच हा विषय मार्गस्थ लावला असता, पण तो लागला नाही. म्हणून अनेक संघटना, अनेक संघटनांचे भाऊ आणि आम्ही याच्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि ते काम करत आहोत. आणि मी 2 दिवसात अनेक प्रश्न सोडवले, कारण की मला अनेक शिक्षक भावांचे आणि बहिणींचे महाराष्ट्रातून विभागातून फोन येत होते, तर ताई आचारसंहिता लागते, आमचं काय? भावानो आणि ताईसाहेब आणि दादासाहेब, तुम्हाला या माध्यमाने एकच सांगते की तुमची बहीण सदैव तुमच्या पाठीशी आहे, कारण की तुम्ही माझ्याबरोबर आहात. म्हणून शुभांगी ताई शिक्षक मम धर्म म्हणते आणि मी त्या धर्माचं पालन करून तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि मी तुमच्याबरोबर आहे. असे कामं तुमच्या हिताचे मी आयुष्यभर करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.